उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा आज सत्कार. महसूल सप्ताह, जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांची माहिती. महसूल विभागातर्फे एक ते सात ऑगस्ट या कालावधीत महसूल सप्ताह राबवण्यात येणार आहे. या निमित्ताने जिल्हास्तरीय कार्यक्रम एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात होणार आहे. या निमित्ताने महसूल अधिकारी, कर्मचारी यांची आरोग्य तपासणी मोहीम राबवण्यात येणार आहे. या सर्व कार्यक्रमांचे नियोजन करून व्यापक जनजागृती करावी असे निर्देश जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांनी आज दिले आहेत. महसूल दिनाच्या नियोजनासाठी आज दुपारी जिल्हाधिकारी श्री पारधे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस ते बोलत होते आणि यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी रोहित कुमार राजपूत, उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, तुकाराम हुलवळे, उपविभागीय अधिकारी अप्पासाहेब शिंदे दिंडोरी, जिल्हा पुरवठा अधिकारी कैलास पवार उपस्थित होते. जिल्ह्यातील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी श्री पारधे यांनी सांगितले की महसूल दिनानिमित्त तहसील स्तरावर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आणि त्यासाठी लोकप्रतिनिधी आणि नागरिकांचा सहभाग करून घ्यावयाचा आहे. तसेच स्थानिक वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मदतीनं महसूल अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी आरोग्य तपासणी शिबिरांचे आयोजन करायचे आहे. तसेच महसूल सप्ताहानिमित्त एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करून त्यास सविस्तर अहवाल सादर करायचा आहे. जिल्हास्तरीय कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात एक ऑगस्ट दुपारी चार वाजता होईल आणि या निमित्ताने वर्षभरात उत्कृष्ट कामगिरी बजावणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात येईल. उपजिल्हाधिकारी श्री हुलावळे यांनी महसूलदूत या संकल्पनेची सविस्तर माहिती दिली आहे.